नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. आपण आलो आहोत वाल्हेच्या मार्गस्थ पालखीचे आगमन या ठिकाणी होत आहेत आणि रस्त्यामध्ये अनेक जण आपली सेवा पांडुरंगाच्या चरणी, माऊलींच्या वारकऱ्यांच्या चरणी आपली सेवा प्रदान करतायत. तर अशाच ठिकाणी आपण जेव्हा थांबलो त्या ठिकाणी माऊली सर्वजण सर्व वारकऱ्यांसाठी अन्नदानाची सेवा करत असताना आपण त्यांच्याशी भेटलो आणि त्यांच्याकडून आपण अन्नदानाची सेवा त्यांची सुरू असलेलं वर्ष आणि ते किती दिवसापासून वारकऱ्यांची सेवा करतात ते आपण एकदा जाणून घेऊयात. जय कृष्ण हरी माऊली.
नमस्कार. आम्ही बाणेरवरून आलोय आणि खरं म्हणजे आज या वर्षी ही जी वारी आहे ते बघण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि आम्ही जवळजवळ 50 लोक आलेलो आहोत आणि काल रात्री आम्ही 11ला निघालोय आणि सकाळी इथं आलो आणि आम्ही जवळजवळ 500 लोकांना अन्नदान, 5000 लोकांना आम्ही अन्नदान घातलेलं आहे खरंच. आणि मुख्य म्हणजे सकाळी चहा बिस्किट सगळ्यांना दिला आणि त्याच्यानंतर आम्ही 5000 पेक्षा सुद्धा जास्त लोकांना अन्नदान केलेलं आहे. आणि आम्हाला ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका यांचं सुद्धा दर्शन मिळालं, अगदी जवळून दर्शन मिळालं आणि खरोखर आम्ही सगळेजण भाग्यवान आहोत म्हणून आज या वारीमध्ये
आणि अजून एवढी रांग बघता आहे.
माऊली, आता ही अजून किती वाजेपर्यंत तुम्ही चालू ठेवणार?
आम्ही आता पुन्हा एकदा वारीमध्ये चालायचं भाग्य आम्हाला मिळेल म्हणून आम्ही वारीमध्ये थोडा वेळ चालणार आहोत आणि नंतर आम्ही आमच्या घरी जाणार आहोत.
आणि 5000 लोकांना पाण्याची पण 1-1 लिटर 5000 लोकांना बाटल्या पण वाटप केल्या आहेत.
व्यवस्था केली.
आणि मागचं हे आमचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आम्ही आलो होतो तर 1000 लोकांची व्यवस्था केली होती. त्याचा जो बघितला प्रतिसाद की इतक्या भरकन, आणि तर यावेळेला म्हणून आम्ही 5000चं टार्गेट ठेवून त्या हिशोबाने व्यवस्था केली आहे सगळी.
म्हणजे माऊलींनी तुम्हाला मागच्या वेळेस कमी केली, यावेळेस तुम्ही जास्त केले आणि पुढच्या आशीर्वादाने तुम्ही 5000चं 50,000 किंवा 10,000 पर्यंत त्यांना घेऊन जाऊ शकतात. आणि या सर्व टीमचे आयोजकही या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित जोडल्या गेत आहे. ACP, assistant commissioner of police, म्हणजे आपलं प्रशासनामध्ये आपले कार्य
सगळं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला आज ही वारी त्यांच्यामुळे आज आम्हाला इथे वारीचं दर्शन झालेलं आहे आणि ती यशस्वी अशी झालेली आहे. तर यांच्या सगळ्या प्रयत्नांमुळे आम्हा सगळ्यांना बाणेरवासियांना या माऊलीचं दर्शन घडलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्याचं विशेष म्हणजे असं की या ह्याच्यामध्ये सगळे सिनियर सिटीजन आहेत, सगळे 60च्या वर आहेत आणि 85 वर्षांच्या आजी सुद्धा आलेल्या आहेत सेवा द्यायला.
म्हणजे सरांनी फक्त एकट्यापुरती गोष्ट मर्यादित नाही ठेवली, सर्वांना सोबत घेऊन त्यांनी अगोदर सरकारमध्ये त्यांनी प्रशासनामध्ये त्यांचे कार्य पूर्ण केले आणि आता माऊलींच्या बरोबर.
बाकीच्यांना शिस्त लावतात.
नमस्कार.
मी अजय कदम, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आहे. 2020 मध्ये मी सेवानिवृत्त झाल्यानंतर सामाजिक कार्य करण्यास सुरुवात केलं. गतवर्षी अशी एक कल्पना डोक्यात आली की आपण ही वारीमध्ये, मी या वारीचा जिथून सुरुवात होते आणि जिथं वारी संपते त्या दोन्ही पोलीस स्टेशनचा इन्चार्ज म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे या वारीचं महत्त्व मला असल्यामुळे गतवर्षी मी असं ठरवलं की आम्ही काही लोकांनी इथं येऊन अन्नदान करायचं. त्याप्रमाणे का मागच्या वर्षी आम्ही साधारण 1,500 लोकांचं आयोजन केलं होतं. मागच्या वर्षीचा जो अनुभव आला त्या अनुभवामध्ये असं झालं की 1,500 माणसांसाठी करतो म्हणजे आपल्या कुटुंबापेक्षा कमी माणसांसाठी आपण करतो. कारण ज्या वेळेला सकाळी 7 वाजता सुरू केलं, 8:30ला आमचं अन्न संपलं होतं. एक माऊली नातवाला घेऊन आली होती आणि ती म्हणे, माझ्या नातवाला खूप भूक लागली साहेब, काय असेल तेवढं काय द्या. मी म्हणलं सगळा भात संपलेला आहे. आता जी परिस्थिती आहे 11 वाजता, ती परिस्थिती मागच्या वर्षी 8 वाजता होती. त्या माऊलीला मी म्हटलं की तुझ्या नातवासाठी भाताच्या पातेल्याची खरवड राहिलेली आहे तेवढीच आहे, तेवढी द्या म्हणे. त्याचा एक डोक्यात विषय घेऊन मी यावर्षी अन्नदानाचं मोठ्या प्रमाणात करायचं ठरवलं. मोठ्या इन the sense मागच्या वर्षीपेक्षा डबल करावं. पण माझा सहकारी वर्ग आहे, आमचा जो ग्रुप आहे बाणेरचा सिनियर सिटीजनचा, अतिशय उत्साही. आता तुम्ही माझ्या आधी दोन शब्द ते बोललेले आहेत आणि कुठल्याही कामाला धडाडीने पुढे येणारे आमच्याकडे सगळे सिनियर सिटीजन्स आहेत. महिला वर्ग आमचा अतिशय उत्साही आहे आणि आज आम्ही 5,000 लोकांचं जेवण केलं म्हणजे वारीच्या दृष्टीने काहीच केलेलं नाही तरी, परंतु पुढच्या वर्षी माऊलीच्या कृपेने आणखीन आम्हाला माऊलीने ताकद द्यावी आणि हा आमचा जो उपक्रम आहे तो दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावा हीच माऊली चरणी प्रार्थना करतो. आजच्या माऊलीचं वैशिष्ट्य असं झालं की माऊलीचे चोपदार राजाभाऊ यांनी सुद्धा माझ्या ठिकाणी येऊन भेट दिली. एक तासभर थांबले. वारी समोर आम्ही तिथे दर्शन केलं, त्यांच्यामुळे अतिशय सुरेख असं दर्शन झालं. राजाभाऊ माझे नातेवाईक आहेत आणि दोन्ही वारीचे जे प्रमुख आहेत तुकाराम महाराजांचे सुद्धा, ते माझे जावाईच आहेत. त्यामुळे त्यांनी सुद्धा इथं भेट दिली आणि ह्या दोघांच्या भेटीमुळं आमच्या या ग्रुपला अतिशय समाधान मिळालं, आनंद भेटला.
आनंद भेटला, ऊर्जा भेटली आता.
आणि आमच्या काही सदस्यांनी यावर्षी म्हणाले की एवढं चांगलं वातावरण आहे की पुढच्या वर्षी साहेब आपण दिंडीत जाऊयात आणि आपण पंढरपूरपर्यंत चालत जाऊयात. तर देवाने जर ताकद दिली, माऊलीने ताकद दिली, तुकाराम महाराजांनी ताकद दिली, तर तोही उपक्रम आम्ही नजीकच्या काळात लवकरच पूर्ण करू. आणि आपण आमची मुलाखत घेतली, आमच्या या ग्रुपला एवढी प्रसिद्धी दिली, त्याबद्दल मी आपला सुद्धा Update In Marathi या चॅनलचा, डिजिटल मराठीचा खूप खूप आभारी आहे.
डिजिटल
धन्यवाद.
आमच्या
सगळे 60 पेक्षा जास्त आहे. तर मला तुम्हाला एक आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की माऊलीच्या पालखीत चालणारे वारकरी असेल, अन्नदान करणारे सेवेकरी असेल, हे कोणतेही हे वयोवृद्ध झालेले नाही किंवा सिनियर सिटीजन झाले नाही. तिथं 90 वर्षांचे आजोबा जरी असले तरी ते त्याच ताकदीने आणि त्याच तरुणपणाने चालतात. ही माऊलींच्या पालखीची सोहळ्याची ताकद आहे.
आणि आज माऊलींचंच मला सांगते की काल 11 वाजल्यापासून आजपर्यंत जरा सुद्धा पाऊस आलेला नाही आणि त्यामुळे आम्ही अतिशय खरंच खरंच आणि ही माऊलीची कृपा आहे असं आम्ही नक्की समजतो आणि म्हणूनच आम्ही पुढच्या वर्षी सुद्धा मोठ्या संख्येनं इथं येऊन अन्नदान करणार आहोत. खरंच आज.
नक्कीच नक्कीच आम्ही पण येणार.
मालिका होती ना सिरियल, त्याच्यात त्यांनी काम केलेलं.
वा वा वा.
आपण पालखीचं दर्शन घेतलेलं आहे, त्या पालखी पाठीमागं सुद्धा एक इतिहास आहे. मी रिटायर झाल्यानंतर कोविडमधून बाहेर पडल्यावर माझ्या मोठ्या वहिनींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ हाताने लिहायचा यासाठी मला ज्ञानेश्वरी ग्रंथ हाताने लिहिण्यासाठी प्रवृत्त केलं आणि मी साधारण 11 महिन्याच्या कालखंडात ते पूर्ण केलं. आणि पूर्ण होता होता गेल्या 2 वर्षापूर्वी आषाढी एकादशी आहे असं समजल्यावर मी 2 दिवस सलग रात्रंदिवस त्याचं लिखाण केलं आणि पूर्ण केलं. मग म्हटलं आता एकादशी आहे, आपण आपल्या बंगल्यातून दिंडी काढावी, घरातून दिंडी काढावी, म्हणून ही एका दिवसात तयार केलेली पालखी आहे. त्या आमच्या जो कोण माझा कारागीर आहे त्याला मी फक्त फोन केला, मला अशी अशी पालखी पाहिजे. आणि आता हे तिसरं वर्ष होईल की आम्ही हे दिंडी सुरू केलेली आहे आमच्या बाणेरमध्ये. आणि त्या बाणेरच्या माझ्या घरापासून ते बाणेरच्या मुरकुटे उद्यानापर्यंत आम्ही ही पालखीची सेवा करत असतो, पालखीचा उत्सव खूप आनंदात करत असतो. म्हणून ह्या पालखीला सुद्धा विशेष महत्व आहे की ती माझी आठवण आहे की मी जी हाताने ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे त्याच्यामुळे ह्या पालखी
ती एक वेगळी अनुभूती होती ज्यावेळेस हाताने ज्ञानेश्वरी.
अगदी अगदी अगदी, त्याच्यामुळे ह्या पालखीला सुद्धा तेवढंच महत्व आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ महाराज की जय,
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय,
जय.
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हरी ओम विठ्ठला,
Vitthal Vitthal Hari Om Vitthal, Vitthal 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 Vitthal Hari Om असं म्हणा.
काही नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम
विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.